आपण गेलतो, सत्कार झालेले आपला.
सत्कार झालेले काय?
बायको, I love you. Charger charger, उठ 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 उठ. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये आणि आज आहे आपला भारताचा स्वतंत्र दिवस. आज नाही चुटकी चालली आमची स्कूलला. चुटकी हा का, तू भाग घेतलेले ना, बाकीच्या पोरांना सुट्टी आहे का?
We shall overcome बोला.
चल बोलून दाखव.
हा. We shall overcome. We shall overcome. We shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We will walk hand in hand, we will walk hand in hand, we will walk hand in hand someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall live in peace. We shall live in peace. We shall live in peace someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall all be free. We shall all be free. We shall all be free someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall overcome. We shall overcome. We shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. Thank you.
Thank you. संपला. खोकला झालाय बाबूला जाम, त्याच्यामुळे आवाज जरा साफ बसलाय. असू द्या. चलो तर आपण आता निघून जाऊ आणि सुरुवात कशाची आपली करायची आहे? आपले गारद आता लेट झालो ना आम्ही, म्हणजे सांगायला मॅडमला लेट झालो, त्याच्यामुळे लफडा झाला. सो चला आता आपण पोचू हिला चुटकीला स्कूलमध्ये. आमच्या टायमाला पाचवा पिचवी नव्हती रे, लय बेकार दिवस होतं. मस्त पैकी आदल्या दिवशी आम्ही ते उजाला बिजाला त्या याच्यामध्ये टाकातो शर्ट बिर्ट, लय मजा. ही गुलाबाची फुलं, याची चोर त्याची चोर, याचा गुलाब मोठा त्याचा गुलाब मोठा, असा ना हे असं काम होते आमच्याकडं.
सदोती आणि त्या सदोती तुला.
हा हा का?
कपडा घेत तिथं.
<laughs> चल आता पटापट तुला पोचू आपण. आणि रस्त्याला आपल्याला गारद पण बोलून दाखवा तू. हा बोलून बोल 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 बोल, इकडे बघ, बोल, चल बोल.
हा, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृतम अष्टावधान वेष्टितम नयनालंकार मंडितम सस्तास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौडपकाप पुरंदर छत्री गुलावतंग सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी.
काय करते तू जा मग? हम्म?
व्हिडिओ मध्ये नाही ना काय केली? हट,
नाही नाही. <laughs>
परत परत बोलायला लागतो.
कोण? हे बघा आमची शाळा चालू आहे कार्यक्रम. हम्म.
चालू आहे, चालू आहे. पप्पूचा का चालू आहे का?
<laughs> आता याला पोहोचू दे तिकडं. आम्ही केली मराठी शाळेत. आता पटकन ये, साडेसात धरून ठेव बाबू, थोडासा तुला लवकर नेतो आम्ही. हा मोबाईल ठेवतो ना, चालेल. आपला गा- गावाचा रस्ता आहे ना यो.
तू काय मोबाईल ठेवून नाही चालणार, मला माहिती आहे.
<laughs>
मोबाईल आता नसतो आणि व्हिडिओ बघत राहतो गाडीमध्ये.
सो हसत होता आणि मस्त आमची प्रभात फेरी व्हायची. लय पोरा असायची शाळेमध्ये, लय मजा करत पंधरा ऑगस्टला. हळूहळू सगळा बदलत गेला. आता बारीक पोरांची मोठी झाली, आम्ही मोठी झालो. चल चुटकी आणि शिया रत अं, जाऊ दे, चल तुला मी नंतर सांगा. हम्म काय काय चुकलाय तुझा, थोडा थोडा चुकतोय का?
सेवन थर्टी वाजून पण गेलो.
चल मग पटकन बाय कर.
बाय.
घे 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 घे. चला तर आता प्रभात फेरीचा कार्यक्रम चालू होईल आपला अं, मराठी शाळेचा. तू जाणार आहेस का? बरं काम आहे तुझं. चल मी येतो, चल. आपण प्रभात फेरी झाल्यावर जाऊ. <laughs> चुटकीला आलो पोचून. <coughs> आता घरी गेल्यावर काहीतरी करू, व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करू पहिल्यांदा, आणि नंतर प्रभात फेरी झाली का इकडे येऊ.
चला आता फायनली आता लवकर उठलो होतो. कोणता आला कोणता आला? कॅमेरा चालू केला का फोन आलाच पाहिजे पापाला. कोणता फोन येतो काय माहित बाबा. तर आता आपण चाललोय आसनगावला श्रेयश मोबाईलचे ऍड करायला. अच्छा बंद कर. एकशे एक कलाकार आहेत चालत.
क्या बोलते कंपनी.
थांब ना थांब ना, बंद कर बंद कर, कॉपीराईट येईल. तर भरपूर आपण ऍड केल्या, इकडून तिकडून ऍड केल्या. मराठी माणसाची ऍड करा आणि मराठी माणसाची ऍड करा, त्याला सपोर्ट करा. ओके ना, तू कमेंट करीत राहू नका.
शंभर टक्के
शंभर टक्के पापा.
शंभर टक्के.
पापाचा गुणगौरव सोहळा होता ना आज गावात बाबा. थांब ना, बंद कर.
कल्टी मार.
ऐक ना पापा, तुझ्या गुणगौरव काय तुला दोन शब्द, तुझा सत्कार झाला गावामध्ये, तुला कसा वाटला?
गुणगौरव सोहळ्याबद्दल काय
अरे सत्कार झाला का
मग काय
लेट गेलो तर काय?
काय काहीच नाही का?
समोसा पण नाही भेटला.
आहे मला वाटलं पापाचा तरी सत्कार होईल. बारावी पास झाला ना तो, त्याच्याबद्दल त्याचा गुणगौरव. आमच्या गावामध्ये ना मस्त एक कार्यक्रम होतो पंधरा ऑगस्टला. म्हणजे जे गुणवंत विद्यार्थी आहेत ना, जे पास झालेले आहेत, त्यांचा सत्कार एवढा सुंदर करतात ना, लय भारी करतात. मला जायला नाही जमला अंदा, जाईन मी पुढच्या वर्षी का येई ना.
रुको जरा.
अप्पा
तुला आम्हाला मोबाईल घेऊन द्यायचे का नाही?
अरे बोला ना, कुठला मोबाईल पाहिजे?
एवढं ऑनलाईन मोबाईल आहेत, कुठला पण मागव ना.
ऑनलाईन बोलताच यांच्या गचंड्या पकडल्याना डायरेक्ट उचलून आसनगावच्या श्रेयस मोबाईल जवळ आपटल्या. सो चला मित्रांनो, पंधरा ऑगस्ट करून आलो आम्ही. ओके, आपण गेलतो, सत्कार झालेले आपला.
सत्कार झालेले काय?
आम्हाला गिफ्ट भेटले कॉड,
आयफोन
तेव्हा आयफोनचं कॉड भेटला.
साधं सुद्धा
आयफोनचे कॉड साधे सुधे नाही, जो मान भेटतो तो घ्या आणि घेत चला. कोण आहे इथं? इथं आहे कोण? बाबा इथं. ए लाईट लाव
बाबाला बोलून टाका एकदा काय द्या.
Father I love you.
बाबा, घे. I love you तुला. ह्यो आमचा मेन ऍक्टर आहे बाबा, म्हणून त्याला I love you बोलणं गरजेचं आहे.
त्यातले गुलाब काढ, गुलाब काढ वहिनीला पण I love you.
बाप्पा
गुलाब काढ पहिले, गुलाब काढ.
वहिनी वहिनी कुठे आहे? वहिनी गेली कुठं? बाबा हे इकडे दे, आईला दे. तिचा तोंड लगेच पडू नका, तिथं गेला बघ ना, बघ ना तिथं तोंडाचं लगे कसं होईल.
बाबांना मार घातला ना वहिनी.
आई I love you. इकडे इकडे फुल घे ना, आजारी आहे थोडीशी. घे तुला तो, तुला दिला तो. काय हे कुठे गेला यो?
नंतर यायला
जा जा, पाणी पितो ना तू. सो मित्रांनो, आता मस्तपैकी एक शॉर्ट व्हिडिओ शूट करू आपण. तिकडून त्याचे मोबाईलचे ऍड करून आलो आणि आता एक शूट करू. नाम तो सुनाव का? हे चल बायको, I love you. झोपून उठले काय?
नाही इथं बघा आता
ह्यो घे तुला आयपॉड. इंटरेस्ट नाही दिला
असं मला जास्त झालं बाबायचं का नाही तसं.
मला, दुसरं लगीन करायचे.
मनापासून बोलता का वरच्यावर बोलता?
नाही, वरच्यावर बोलता.
वरच्या वर मनापासून नाही.
खलास मारील पहिल्यांदा मला, खलास मारील.
होय, अब्बा.
तर चला मित्रांनो, आता आपण शॉर्ट व्हिडिओ घेऊ आणि शूट करून लगेच मी कामावर जातो. बाब्याला पण शूटिंग करायचे. तू मोहितला कॅमेरामॅन बोलव आणि तू शूटिंग करून घे, मी जेवतो तोपर्यंत.
शंभर टक्के.
ओके. आणि साहिल भोईर सतरा अठरा या चॅनेलला नक्कीच फॉलो करा आपल्या इंस्टाग्रामवर आणि त्याचे आठ हजार लवकरात लवकर पूर्ण करा. हम्म, आणि इथंच बसला का तो भरता दाखव.
अरे लाईट.
ए चार्जर चार्जर, उठ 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 उठ. तर मित्रांनो, इथंच आपण ब्लॉग एंड करू.
हा, चालेल, येतो का घरी यायला अपाटले व्हिडिओ करतो जरा मी दोन तीन.
तुम्ही चुटकीचा, आमच्या चुटकीचा इकडे दाखव, चुटकी उभी राहा.
नाही काहीच चालेल सकाळपासून.
तर आमच्या चुटकीचा तुम्हाला सॉन्ग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, हा?
हा हा, ते तू गेलीस नाही अजून तुला मी लगेच सोडायला येतो, काम झाला लगेच घरी जा.
सांग. आणि स्कूलमधून तुला स्कूलमधून काय काय भेटला? काय दे दादा, असं घे.
जा, जा.
असू दे, चल. तर मित्रांनो, इथेच ब्लॉगला
फ्री नाही कोण.
ए, या.
तर नको रे. अं, तर इथंच ब्लॉगला एंड करतो आणि मी कामावर जातो जेवून.
ए, नको, ए, बाबा, ए,
सो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. आणि उद्या आपल्याला भरपूर ठिकाण जायचे, बदलापूरला पण दहीहंडीला जायचे आणि प्लस आपल्याला मुरबाडला सुद्धा जायचे.
ए, नको, ए, नको, ए, नको. आता पोचशील
तर असंच कायम राहा.
या बाई.
तुमच्यासाठी मी ब्लॉग बनवू का नको तो मला कमेंट करून नक्की सांगा, नाही तर मी सगळ्यांचा ब्लॉग बनवू शकतो.
ये
हे काय करते, मेंटल झाले काय?
मुसकशील ना.
आज बोलता.
ए ये
आणि बोल ना तुला.
चुकी इकडे बघ, इकडे बघ.
निघ.
जिओपेक्षा मोठी चेन घालले.
हे चल शूटिंग करून जाऊ. अरे सिरियस सिरियस असू नको.